अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज शुक्रवार, माता लक्ष्मीचा दिवस. हा संदेश तुमच्या समोर येणं म्हणजेच काही हा योगायोग नाही. जन्मोजन्मीचे पुण्यफळ उदयास आले आहेत, म्हणूनच आज हा संदेश तुमच्याकडे आला आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी विनंती आहे. आज जे पण तुम्ही माता लक्ष्मीचे नामस्मरण कराल, सेवा कराल, त्याचे तुम्हाला काही पटीने चांगलं आणि योग्य फळ मिळणार आहे. घरातील गरिबी, दुःख लगेच नाहीसं होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहणार आहे. माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केल्यास तुमच्या सर्व मनोकामना आज पूर्ण होणार आहेत. आजचा हा संदेश ऐकल्याने माता लक्ष्मीची कृपा, स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. हा संदेश ऐकल्याने तुमच्या दुःखांचा, दारिद्र्यतेचा आज शेवटचा दिवस आहे. आजचा हा शक्तिशाली संदेश ऐकल्याने माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहणार आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल. विशेष म्हणजे तुमच्या मनाला शांती मिळेल. संदेश ऐकून तुमचं मन अगदी प्रसन्न होणार आहे. तुमच्यावरचे, तुमच्या परिवारावरचे संकट टळते आणि स्वामी महाराजांचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. तुमच्या परिवारावरती स्वामी महाराजांची अखंड कृपा राहते. संदेशाकडे दुर्लक्ष न करता संदेश पूर्ण ऐका. तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल. माता लक्ष्मीची अखंड कृपा परिवारावरती राहावी यासाठी आत्ताच व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि माता लक्ष्मीच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. त्यांच्या जयघोषामध्ये, मंत्रामध्ये एवढी ताकद आहे, तुमच्यासाठी नशिबाचे बंद असलेले दरवाजेसुद्धा उघडल्या जातील. म्हणून न विसरता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जय माता लक्ष्मी अवश्य टाईप करा. तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. शांत अंतःकरणाने पुढे शेवटपर्यंत ऐका. आजच्या दिवशी माता लक्ष्मीची आणि स्वामी माऊलीची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. एका नगराच्या भागामध्ये लोक एकमेकांच्या संगतीमध्ये राहत होते आणि उठत बसत होते.
पण प्रत्येक माणसाचा स्वभाव हा वेगळा बनलेला असतो. या नगरातील सगळी माणसं आपापल्या कामातच मग्न होती. काहींना तर कुटुंबातल्या माणसाचीही पर्वा नव्हती. भजन, कीर्तन, भक्ती, परोपकार, दया, माया वगैरे सांस्कृतिक गोष्टीही कमी झाल्या होत्या. दारू, जुगार, रेस, सट्टा, व्यभिचारी, चोरी वगैरे अनेक गुन्हे शहरात सर्रास होत होती. अशी एक म्हण आहे की हजारो निराशेच्या घोर अंधकारात एक आशेचं किरण लपलेलं असतं. त्याचप्रमाणे त्या नगरात इतका मोठा दुराचार असूनही त्यात काही चांगली माणसंही राहत होती. अशा चांगल्या माणसात करुणा आणि तिचा पती यांचा संसार होता. कारण ही खूपच धार्मिक आणि संतुष्ट लोक होती. तिचा पती हा विचारी आणि सुशील होता. ते पती-पत्नी आनंदाने आपले जीवन जगत होते. ते पती-पत्नी आनंदात होते. ते कधी कोणाची निंदा नालस्ती करीत नसत, कोणाचे मन दुखवत नसत. आपला वेळ हा ईश्वरभक्तीत सुखाने घालवत असत. आदर्श असा त्यांचा संसार होता आणि शहरातले लोक त्यांच्या संसारी जीवनाची स्तुती करत थकत नसत. करुणाचा संसार याप्रमाणे सुखात चालला होता. पण म्हणतात ना, कर्मगती काही वेगळीच असते, कर्मगती काही निराळीच असते. विधात्याचा लेख कोणीही वाचवू शकत नाही. माणसाचे भाग्य एका घटीत राजाचा रंक बनविते आणि रंकाचा राजाही बनवत असते. करुणाच्या पतीचे मागील जन्माचे कर्मफळ भोगण्याचे कदाचित बाकी असेल, त्यामुळे त्याला वाईट संगत लागली. संगतीचा परिणाम म्हणून एका रात्रीत कोट्याधीश होण्याचे स्वप्न तो पाहू लागला. भलत्याच धंद्यामध्ये तो अडकला आणि करोडपती होण्याऐवजी रोडपती झाला. रस्त्यातील भिकाऱ्याप्रमाणे त्याची दशा झाली. तेथे दारू, जुगार अशा वाईट सवयीमध्ये तो अडकला होता. करुणाच्या पतीला दारूचे वाईट व्यसन लागले. रातोरात श्रीमंत होण्याच्या लोभामध्ये मित्राच्या संगतीत त्याला रेस जुगार खेळण्याचा नादसुद्धा लागला. थोडेफार शिल्लक राहिलेले पैसे, बायकोचे दागिने वगैरे सर्व काही तो हरवून बसला होता. एक काळ असा होता की आपल्या सुशील पत्नीच्या सहवासात तो आनंदात आणि मजेत राहत होता आणि ईश्वर भजनामध्ये सुखाने आपला काळ घालवीत होता. त्याऐवजी आता घरात दारिद्र्य आणि उपासमार आली. पूर्वी सुखाने खायला मिळत होते त्या ठिकाणी आता दोन वेळ पोटभर जेवणसुद्धा मिळायचं नाही. आता नवऱ्याच्या शिव्या खायची करुणावर वेळ आली होती. करुणा सुशील आणि संस्कारी स्त्री होती. पतीचे वर्तनाने तिला खूप दुःख होत होते. पण परमेश्वरावर विश्वास ठेवून आणि मन मोठे करून ती सर्व काही सहन करू लागली. अशी म्हणत असे की सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे आहे यातच, त्यामुळे दुःखानंतर एक दिवस मला सुख येईलच अशी श्रद्धा ठेवून प्रभुभक्तीत लीन असायची. अशा रीतीने दारुण दुःख सहन करता करता आणि प्रभुभक्तीत दिवस घालवता घालवता एक दिवस दुपारी तिच्या दरवाजात कोणीतरी येऊन उभे राहिले. करुणा विचार करू लागली की माझे घर दुःखाने आणि दारिद्र्याने भरलेले आहे. अशा वेळी माझ्याकडे कोण आले असावे?
तरी पण आपल्या दारी आलेल्यांचे स्वागत करण्याचा विचार तिने केला आणि स्वागतासाठी ती आपल्या दरवाज्यात गेली. दरवाजा उघडला, पाहिलं तर तिथं एक म्हातारी तिला उभी दिसली. ती खूप वयस्कर होती, पण तिच्या चेहऱ्यावर अलौकिक तेज झळकत होते. तिच्या डोळ्यातून जणू अमृताचे थेंब पडत होते. तिचा उबदार चेहरा करुणा आणि प्रेमाने चमकत होता. तिला पाहताच करुणाच्या मनाला अपार शांती वाटली. त्या म्हातारीला ती ओळखत नव्हती, तरी पण तिला पाहताच तिने मन आनंदाने तिचे भरून आले. म्हातारीचे तिने स्वागत केले. तिने तिला घरात नेले आणि एकुलत्या एक फाटक्या तुटक्या चटईवर मोठ्या संकोचाने तिला तिने बसवले. तेव्हा म्हातारी तिला म्हणाली, काय करुणा, मला तू ओळखले नाहीस? काहीसा संकोचाने करुणा म्हणाली, आई, तुम्हाला पाहून मला खूप आनंद झाला आहे. मनाला शांत वाटत आहे. असं वाटते की कित्येक दिवस ज्यांना मी शोधत होती त्या तुम्हीच आहात, पण ओळख लक्षात येत नाही. म्हातारी हसून म्हणाली, काय विसरलीस? लक्ष्मीच्या मंदिरात दर शुक्रवारी भजन होत असते. त्या ठिकाणी मी पण जात असते. तेथे दर शुक्रवारी आपली भेट होते. पती भलत्याच मार्गाला लागल्यापासून अत्यंत दुःखी तू झाली आहेस. त्या दुःखाने ते लक्ष्मी मातेच्या मंदिरात पण अलीकडे जात नव्हती. बाहेर लोकांना भेटण्याची तिला लाज वाटत होती. ती आठवणसुद्धा करू लागली, पण आपण कुठे भेटलो आहोत हे तिला आठवत नव्हतं. मग तेवढ्यात म्हातारी म्हणाली, लक्ष्मीजीच्या मंदिरात किती चांगले भजन तू गात होतीस. अलीकडे तू तिथं दिसत नव्हतीस. तेव्हा मी विचारात पडली की तू हल्ली का येत नाहीस? तू आजारी तर नाहीस ना? असा विचार माझ्या मनात येऊन वारंवार मला त्रास देत होता. म्हणून तुझी विचारपूस करण्यासाठी मी इथे आले आहे. म्हातारीच्या त्या अत्यंत प्रेमळ शब्दांनी करुणाचे हृदय भरून आले होते. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. म्हातारीच्या समोर ती हुदके देऊन रडू लागली. हे पाहिल्यावर म्हातारीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिने तिला जवळ घेतलं आणि तिच्या पाठीवरून हात फिरवून तिचे सांत्वन करू लागली. म्हातारी म्हणाली, मुली, सुखदुःख हे ऊन आणि सावलीप्रमाणे असते. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख येतच राहते. तू मनात धीर धर आणि तुझे दुःख मला सांग. तुझे दुःख हलके होईल आणि दुःखावर काहीतरी उपाय सापडेल. म्हातारीचे बोलणे ऐकून करुणाचे मन शांत झाले. ती म्हणाली, आई, माझ्या संसारात खूप आनंद आणि सुख होते. माझे पतीही ईश्वर भक्त होते. ईश्वराची भक्ती करायचे आणि माझे पती खूप चांगल्या स्वभावाचे होते. ईश्वराच्या कृपेने पैसा अडका, धनधान्य कुठल्याच गोष्टीची आम्हाला कमतरता नव्हती. आम्ही समाधानी होतो. पण दैवाचा आमच्यावर कोप झाला आहे आणि माझ्या पतीला वाईट संगत लागली आहे. त्या संगतीमध्ये ते दारू, जुगार अशा गोष्टी करायला लागले आहेत.
वाईट सवयीवर जाऊन त्यांनी त्यांचा सर्वनाश करून घेतला आहे आणि रस्त्यावरच्या भिकाऱ्यासारखी आमची स्थिती झाली आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, मुली, सुखानंतर दुःख आणि दुःखापाठोपाठ सुख तर येतच असते. म्हणूनच म्हटले आहे की कर्माची गती निराळीच असते. प्रत्येक माणसाला कर्माचे फळ भोगावेच लागते. तरी पण तू चिंता करू नकोस. मागील कर्माचे दुःख तू आता भोगलेच आहेस, तेव्हा यापुढे सुखाचे दिवस तुला जरूर येतील. तू आमच्यावर विश्वास ठेव. तू तर लक्ष्मी मातेची भक्त आहेस. लक्ष्मी माताची तू खूप सेवा करतेस. ही करुणा आणि प्रेमाचा अवतार आहेस. स्वतःच्या भक्ताकडे ती दयेच्या भावनेने पाहते. तेव्हा मनात धीर धर आणि लक्ष्मी मातेचे व्रत कर, म्हणजे सर्व काही ठीक होईल. लक्ष्मी मातेच्या व्रताची गोष्ट ऐकून करुणाचा चेहरा खुलला. तिने विचारले, आई, माता लक्ष्मीचे व्रत कसे करतात ते मला सांगा. ते व्रत मी जरूर करीन. म्हातारी म्हणाली, मुली, लक्ष्मी मातेचे व्रत अगदी सोपे आहे. त्याला वरदलक्ष्मी व्रत किंवा वैभवलक्ष्मी व्रत असे म्हणतात. हे व्रत करणाऱ्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याला यश, सुखसंपत्ती प्राप्त होते. असे म्हणून तिने वैभवलक्ष्मी व्रताची विधी सांगण्यास सुरुवात केली. मुली, वैभवलक्ष्मी व्रत तसे साधेसुधे व्रत आहे, परंतु अनेक लोक हे व्रत चुकीच्या पद्धतीने करतात, त्यामुळे त्याचे योग्य फळ मिळत नाही. अनेक लोक सांगतात की सोन्याच्या दागिन्याची हळद कुंकू लावून पूजा केली की ते व्रत झाले, पण तसं नाही. व्रत हे नियमी विधिपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीने केले पाहिजे, तरच त्याचे योग्य फळ आपल्याला मिळते. सोन्याच्या दागिन्याची पूजा करून जर त्याचे फळ मिळाले असते तर सगळेच आज लखपती करोडपती झाले असते. खरी गोष्ट अशी आहे की सोन्याच्या दागिन्याची विधिपूर्वक आणि शास्त्राप्रमाणे पूजा केली तरच त्या व्रताचे फळ आपल्याला प्राप्त होते. व्रताचे उद्यापन विधिपूर्वक आणि शास्त्र पद्धतीने केले तरच त्याचे आपल्याला योग्य फळ मिळते, तरच वैभवलक्ष्मी व्रताचे फळ मिळते. हे व्रत दर शुक्रवारी करायचे असते. व्रत करणाऱ्याने स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आणि मनातल्या मनात जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी असा जप करायचा. कोणाची निंदा करायची नाही. दिवाबत्तीच्या वेळी हातपाय धुवून एक पाट ठेवून त्यावर पूर्वेला तोंड करून बसावे. समोर एक पाट ठेवावा, त्यावर धुतलेले एक स्वच्छ रुमाल अंथरावे, त्यावर तांदूळाची लहानशी रास करावी. त्या राशीवर तांब्याचा लोटा भरून ठेवावा. लोट्यावर एका वाटीमध्ये सोन्याचा दागिना ठेवावा. सोन्याचा दागिना नसेल तर चांदीची एखादी वस्तू ठेवावी आणि तीही नसेल तर 1 रुपयाचे नाणे देखील तुम्ही ठेवू शकता. नंतर तुपाचा दिवा लावून अगरबत्ती लावावी आणि माता लक्ष्मीची अनेक स्वरूपे आहेत. माता लक्ष्मीची श्रीयंत्राने संतुष्ट होते. तेव्हा वैभवलक्ष्मी व्रत करणाऱ्याने प्रथम श्रीयंत्राचे आणि माता लक्ष्मीच्या विविध स्वरूपाचे अंतःकरणपूर्वक दर्शन करावे. त्यानंतर हळद कुंकू लावून पूजा करावी व लाल रंगाचे फूल वाहावे. सायंकाळी घरी बनवलेली एखादी गोड वस्तू, गोड पदार्थ प्रसादकरिता ठेवावी किंवा दुधाची खीर बनवावी.
तर काहीही बनवलं नाही तर गूळ किंवा साखरही चालेल. त्यानंतर आरती करावी आणि अंतःकरणपूर्वक 11 वेळा जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी असा जप करावा. नंतर प्रसाद वाटावा. त्यानंतर वाटीतील दागिना 1 रुपया काढून घ्यावा. लोट्यातील पाणी तुळशीच्या कुंडात सोडावे आणि तांदूळ एका भांड्यामध्ये ठेवून पक्ष्यांना खाऊ घालावे. अशा रीतीने शास्त्राविधीने व्रत केल्याने त्याचे फळ अचूकच मिळते. या व्रताच्या प्रभावाने सर्व प्रकारचे दुःख दूर होऊन भरपूर धनलाभ होतो. मुलं नसेल तर मुलं होते. सौभाग्यवतीचे स्त्रीचे सौभाग्य अखंड राहते. कुमारिकांच्या इच्छा सफल होतात. हे ऐकल्यावर करुणा अत्यंत आनंदित झाली. ती म्हातारीला म्हणाली, आई, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी लक्ष्मी व्रत करेल. वैभव लक्ष्मी व्रताचा जो विधी सांगितला आहे तो मी जरूर करीन, पण हे व्रत किती वेळा करायचं आणि त्याचे उद्यापन कसे करायचे ते कृपा करून मला सांगा. तेव्हा म्हातारी म्हणाली, अनेक लोक सांगतात की हे व्रत कसेही करावे, पण हे बरोबर नाही. वैभव लक्ष्मी व्रत हे लक्ष्मी मातेचे व्रत आहे. ते 11 किंवा 21 शुक्रवार करायचे आहेत. जितक्या शुक्रवाराचा आपण संकल्प केला असेल तितके शुक्रवार हे व्रत करायचं आहे. व्रताच्या शेवटच्या शुक्रवारी शास्त्राप्रमाणे व्रताचे उद्यापन करायचं. शेवटच्या शुक्रवारी दर शुक्रवारी करतो त्याप्रमाणे पूजाविधी करून नारळ ओवाळायचं, पण त्या दिवशी खिरीचा प्रसाद करायचा. नंतर धनलक्ष्मी स्वरूप म्हणजेच वैभवलक्ष्मी स्वरूप माता लक्ष्मीच्या फोटोला वंदन करायचं. लक्ष्मी मातेचे हे स्वरूप वैभव प्रदान करणारे आहे. मातेला नमस्कार केल्यानंतर मनोमन प्रार्थना करायची की हे धनलक्ष्मी माता, मी अंतःकरणाने मनपूर्वक मन इच्छेने वैभवलक्ष्मी व्रत केले आहे. माझे कल्याण कर, माझ्या इच्छा पुऱ्या कर, निर्धनांना धन दे, निसंतानांना संतान दे, सौभाग्यवतीचे सौभाग्य अखंड राहो, कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर, तुझे व्रत करणाऱ्यांना सुख परत दे आणि आम्हा सर्वांना सुखी कर. असे बोलून लक्ष्मी मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपाला नमस्कार करून आशीर्वाद घ्या. म्हातारीच्या मुखाने वैभवलक्ष्मी व्रताच्या विधी ऐकल्यावर करुणाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि तिने डोळे मिटले आणि त्या क्षणी मनातल्या मनात संकल्प केला की मी पण हे व्रत करीन. सांगण्याप्रमाणे विधिपूर्वक आणि शास्त्रापद्धतीने 21 शुक्रवार वैभवलक्ष्मी व्रत करीन आणि शास्त्रोक्त विधीने त्यांचे उद्यापन देखील करीन. मनात संकल्प केल्यानंतर करुणाने जेव्हा डोळे उघडले तेव्हा समोर कोणी नव्हते. तिला आश्चर्य वाटलं की म्हातारी कुठे गेली. ती म्हातारी दुसरी कोणीही नव्हती पण साक्षात माता लक्ष्मीच होती. कारण करुणा माता लक्ष्मीची खूप मोठी भक्त होती. तेव्हा आपल्या भक्ताला मार्ग दाखवण्याकरिता माता लक्ष्मी त्या म्हातारीचे रूप घेऊन करुणाकडे आली होती. दुसऱ्या शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे करून मनातल्या मनात जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी असा श्रद्धापूर्वक ती जप करू लागली. दिवसभरात कोणाची निंदा नालस्ती केली नाही. संध्याकाळ होऊन दिवे लागल्यावर हातपाय स्वच्छ धुवून घेतले. पूर्वेकडे तोंड करून बसली. पूर्वी घरात सोन्याचे दागिने पुष्कळ होते, पण वाईट संगतीच्या नादी लागून तिच्या पतीने ते सर्व गहाण टाकले होते. मात्र नाकातली चमकी शिल्लक राहिली होती. ती काढून तिने स्वच्छ धुवून घेतली आणि एका वाटीत ठेवली. समोर पाटावर रुमाल पसरून त्यावर तिने तांदूळाची एक लहानशी रास केली. त्याच्यावर भरलेला लोटा तिने ठेवला आणि त्या तांब्याच्या लोट्यावर एक वाटी ठेवली. त्या वाटीमध्ये ती नथ ठेवली. त्यानंतर माताजीने जो विधी सांगितला होता त्याप्रमाणे तिने वैभव लक्ष्मी व्रत केले. घरात खडीसाखर होती, तिचा तिने प्रसाद केला. पतीला जेव्हा तो प्रसाद तिने दिला त्या क्षणापासून त्याच्या स्वभावात फरक पडू लागला. त्या दिवशी पतीने तिला मारझोड केली नाही. तिला खूप आनंद वाटला. पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने तिने 21 शुक्रवार माता लक्ष्मीचे वैभव लक्ष्मी व्रत केले. 21व्या शुक्रवारी म्हातारीने सांगितल्याप्रमाणे व्रताचे उद्यापन करून 7 स्त्रियांना तिने वैभव लक्ष्मी व्रताची एक एक पुस्तका म्हणून भेट दिली. नंतर मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपातील फोटोला वंदन करून तिने मनोभावे प्रार्थना केली की, हे माता धनलक्ष्मी, मी तुझे वैभवलक्ष्मी व्रत मनोभावाने आज पूर्ण केले आहे. हे माता, आमचे कल्याण कर, आमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण कर, निर्धनांना धन दे, निसंतानांना संतान दे, सौभाग्यवतीचे सौभाग्य अखंड राहो, कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर, तुझे व्रत करणाऱ्यांना सुख पुन्हा मिळू दे, आम्हा सर्वांना सुखी कर. असे माता लक्ष्मीच्या धनलक्ष्मी स्वरूपाच्या फोटोला नमस्कार करून तो तिने डोळ्याला लावला. अशा रीतीने शास्त्राप्रमाणे विधिपूर्वक श्रद्धेने करुणाने ते व्रत केले आणि तत्काळ त्याचे फळही तिला मिळाले. तिच्या पतीला जी वाईट संगत लागली होती ती सुटून त्यांच्यात सुधारणा झाली. पुष्कळ मेहनत घेऊन तो कामधंदा करू लागला. लक्ष्मी मातेच्या वैभव लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने त्यांच्या अपेक्षेबाहेर त्याला नफा मिळू लागला. लवकर त्याने गहाण ठेवलेले करुणाचे दागिने सोडवून आणले. घरात पूर्वीप्रमाणे सुखशांती आली. वैभवलक्ष्मी व्रताचा हा प्रभाव पाहून शेजारी पाजारी स्त्रियांनी विधिपूर्वक लक्ष्मी मातेचे व्रत केले आणि माता लक्ष्मी करुणाला जसे तू फळ the less तसे सर्वांना फळ दे, सर्वांच्या इच्छा पूर्ण कर, सर्वांना सुखशांती दे. जय माता लक्ष्मी. स्त्री आणि पुरुष कोणालाही हे वैभवलक्ष्मी व्रत करता येते. श्री माता लक्ष्मी म्हणजे श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धामय अंतःकरणाने व प्रसन्नतेने करावे आणि ते करताना इतरांचे कल्याण व्हावे अशी भावना मनामध्ये ठेवावी. सुहासिनी स्त्रियांनी हे व्रत केले तर फारच चांगले. घरात सुहासिनी नसल्यास इतर कोणीही स्त्रीने हे व्रत, कुमारिकेने हे व्रत केले तरीही चालते. पूजा आपण स्वतः मनापासून करायची आहे.
गुरुजींची आवश्यकता नाही. पूजाविधी पुढे दिली आहे. एखाद्या अचानक आलेल्या अडचणीने एखाद्या शुक्रवारी करता नाही आलं तरीही चिंता करू नये. पुढील शुक्रवारी व्रत करावे आणि एकूण संख्या पूर्ण करावी. लक्ष्मी मातेची एकूण 8 चित्रे आहेत. त्या त्या स्वरूपात व्रतपूजा करण्यापूर्वी मातेला नमस्कार करावा व श्रीयंत्राला वंदन करावे. शुक्रवारी व्रताच्या दिवशी उपवास करावा, म्हणजेच उपाशी राहू नये. उपवासाचे काही पदार्थ म्हणजेच दूध, केळी इत्यादी फलाहार करावा. संध्याकाळी पूजा झाल्यानंतर उपवास सोडावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीला म्हातारपणामुळे, आजारी असल्यामुळे किंवा कोणत्याही कारणाने उपवास करणे जमत नसेल तर उपवास नाही केला तरीही चालते. जे करायचं ते मनोभावे करावे, शास्त्रशुद्ध पद्धतीने करावे. व्रताची संख्या पूर्ण झाल्यास उद्यापन करावे. घरात सोन्याचा अगर चांदीचा दागिना नसल्यास 1 रुपयाचे नाणे कलशावरील वाटीत पूजेसाठी घ्यावे. उद्यापनाच्या दिवशी 5 किंवा 7 कुमारिकांना आमंत्रण देऊन कथेत सांगितल्याप्रमाणे त्यांना माता लक्ष्मीचे रूप म्हणून त्यांचा सत्कार करावा. मातेच्या व्रताच्या दिवशी शक्य तितके कमी बोलावे, मनात नामस्मरण करत राहावे, अंतर्बाह्य शुद्धता ठेवावी व सर्व मनोभावे करावे. आंघोळ करावी किंवा हातपाय धुवावे आणि धूतवस्त्र, स्वच्छ वस्त्र अथवा सोवळे नेसून कपाळी गंध लावावे. घरातील वडील माणसांना नमस्कार करावा व चौरंगापाशी यावे. देवीच्या आठही प्रतिमांना वंदन करावे. श्रीयंत्रालाही नमस्कार करावा. आचमन करावे व नंतर समोरील विड्यावर पळीने पाणी घालावे. शंख आणि घंटा पुसून घ्यावा, त्यावर गंध लावून ठेवा. श्री गणेशांची सुपारी ठेवली आहे ती त्याची पूजा करा. गणपतीवर फुलाने पाणी शिंपडा. पाणी शिंपडल्यानंतर शेंदूर, गुलाल, बुक्का, जानवे, लाल तांबडी फुले, दुर्वा, शमीपत्र वाहाव्यात. निरंजन उदबत्तीला ओवाळावी. गुळाचा खडा किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि मनापासून प्रार्थना करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता तुमची पूजा करायची आहे. माता लक्ष्मी म्हणून वाटीतली दागिना अगर रुपयाचे नाणे आहे, त्या लक्ष्मीला श्रीयंत्र अत्यंत प्रिय असल्याने त्या यंत्राला गंध, तांबडे फूल, पुष्प, अक्षदा इत्यादी वाहून पूजा करावी व नमस्कार करावा. देवीला आवाहन म्हणून अक्षदा वाहाव्यात. वाटीत ठेवलेल्या लक्ष्मीची पूजा करून फुलाने पाणी शिंपडावे. नंतर विविध फुले, लाल फुलं, अक्षदा, हळद, कुंकू, काजळ, अत्तर, दुर्वा इत्यादी वाहावे. धूप, दीप, निरांजन ओवाळावे. गोडाचा नैवेद्य दाखवावा. कलशाच्या डाव्या बाजूस नारळ ठेवलेलं असेल त्यावर पाळीने पाणी घालावे. हे माता लक्ष्मी, माझी भक्ती गोड मानून तू आमच्या घरात वास्तव्य कर, अशी हात जोडून प्रार्थना करावी. वैभवलक्ष्मी देवाची आरती करावी.
आरती झाल्यानंतर माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करून नंतर आपण भोजन करावे. अशा प्रकारे व्रत केल्यास आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचं घर धनधान्याने, पैशाने कसल्याच गोष्टीची कमतरता पडणार नाही. तर आशा करते की ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि माता लक्ष्मीच्या नावाचा जयघोष टाईप करा. तर चला मग भेटूया नवीन कथेसोबत, माहितीसोबत, नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.